अभ्यासासोबत विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्यातील सुप्त गुणांना व्यासपीठ उपलब्ध करण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन गरजेचं असतं. या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वावही मिळतो, असं प्रतिपादन साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या अध्यक्षा शकुंतला कानडे यांनी केलं. तालुक्यातील एरंडगाव येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनात कानडे बोलत होत्या. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे उत्कृष्टपणे सादरीकरण करून वाहवा मिळवली आहे. सुमधुर गीतांच्या तालावर ठेका धरत पाचवी ते बारावीच्या मुलांनी केलेला कलाविष्कार पालकांनाही भावला. संचालक दिगंबर बा बाकळे, माजी प्राचार्य गुमानसिंग परदेशी, सुनील मेहत्रे, साहेबराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भरगच्च कार्यक्रमांनी स्नेहसंमेलन पार पडलंय.